अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी राज्य सरकारला 24 डिसेंबरचे अल्टिमेट दिले आहे. 24 डिसेंबरपर्यंत शासनाने निर्णय न घेतल्यास मराठा आंदोलक मुंबईत धडक मारतील असा इशारा दिला आहे. उद्या दिनांक 17 डिसेंबर रोजी अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची बैठक देखील बोलवण्यात आली असून या बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार असल्याचं समजतं. मात्र आज राज्य सरकारचे दोन मंत्री संदीपान भुमरे आणि गिरीश महाजन हे छत्रपती संभाजीनगर येथे Manoj Jarange पाटील उपचार घेत असलेल्या हॉस्पिटलमध्ये भेटीसाठी दाखल झाले आहेत.
जातो की समाजाच्या देण्याविषयीची तुमची पॉझिटिव्ह भूमिका आहे आणि तीच आहे म्हणजे त्या दिवशी ठरली ती विचारपूर्वक ठरवलेली, काटछाट करून ठरवलेली.
हं.
मामा हे मान्य आहे का? भाऊ नव्हते त्या दिवशी, पण काटछाट करून ठरवलेलं आहे.
मी नव्हतो नव्हतो. हं, हं, हं.
त्या दिवशी खूप तज्ज्ञ पण होते, अभ्यासक होते.
हं, हं, हं.
वाटल्यास तुम्ही आणखीन एकदा जाऊन त्यांच्याशी बी चर्चा करा. आम्ही परत बी चर्चा करायला तयार आहे समाज म्हणून, कारण आम्हाला काढायचा आहे तोडगा.
पण आम्ही कुठे कमी आहे का सरकार म्हणून? इतक्या वेगाने पहिल्यांदा इतक्या वेगाने सरकार कामाला लागलेलं आहे, सगळं करताय.
नाही ना, आम्ही तर म्हणलोच ना. हा केसेस सोडता बाकी सगळं वेगाने केलं, केसेस मात्र गुंतविलं आम्हाला पक्क, कारण चिल्लर विषय असून बी त्यात गुंतविलं.
ते होईल, ते होईल, ते होईल, ते होईल, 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 होईल. विषय एकदा सगळे सुटले ना, नाही, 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 ते काय थोडंसं त्यात तिथे जे बीडमध्ये झालं ते एवढं हा तो हे त्याचं हा ते अतिच झालं त्यादिवशी.
शेवटी आम्हाला डाग लागलाच तो. नाही भाऊ, लागला ना तो डाग लागलाच नाही. आम्ही कुठं समर्थन केलं, कोणत्या दिवशी म्हणलो? आजकालही संदीप क्षीरसागर म्हणले तर तुमच्या याच्यामध्ये की त्याच्यात निष्पाप लोक गुंतवले.
हो, हो. हं, हं, हं. हं. नाही, ते देवेंद्रजींनी तेही सांगितलं, तर तसं असेल, कोणी नसेल त्यात दिसणार, ते आले असतील तर आम्ही ते काढून टाकू म्हणून.
आम्ही बार बार सांगतो ते निष्पाप नका घेऊ, पण नेलेच ना.
काढून टाकू, काढून टाकू, काढून टाकू.
आजचं माजलगावचं उदाहरण सांगू, एक माजलगावचं पोरं बाहेरच आहेत, म्हणजे दुसरीकडे शिकायला, त्यांना आज घेण्या देण्याच आज त्यांच्या घरी गेले.
हं. हं, हं. नाही, सोड.
म्हणजे हे सुरू आहे, बंद नाहीये. शहागडच्या बाबतीत तेच चालू आहे, आंतरवालीच्या बाबतीत बी तेच चालू आहे. आता नोटीस गेल्यात आम्हाला कालपासून.
अंतरवालीचं माझं साहेबांचं माझं SPचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या टीमशी ते बोललेलं आहे, तो विषय नको तिथे.
म्हणजे तुम्ही एक एकूण आम्हाला हा मानता, एक एकूण लोक उचलता. हो ना, ते बघितलं ना मी त्यांना, त्यांच्या शब्दावर तर काय नाही केलेलं आम्ही, काय पण केलेलं
झालेला आहे, ते ठरलेलं, ते ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे.
या आठवड्यात आपलं क्लिअर होतं सर, स्मूथ होतोय.
ना ते नवीन.
आहे. सर.
नाही नाही,
सर मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधीच बोललो नाही, तुमच्यात वेगळा माणूस बघितला होता आम्ही, आमच्याशी दगाफटका झाला सर.
मला माहिती नाही नाही, तसं होणार नाही.
नाही,
बघू आपण सगळं.
समजा आम्ही आता धरून चाललेलो आहेत भाऊ की सगळेच अटक होणार आहेत, तुम्ही करणार आहेत, आम्ही धरून चाललो, त्याला नाविलाज आहे.
तो विषय नाही आहे. ते एकदा आटोपलं ना की सगळं हे होईल. नाही, कसं आहे,
नाही, तसं होत नाही.
परंतु आमच्याशी धोका झाला. आम्ही खूप नाही ना भाऊ, तुमच्या समोर नाही बोलायचं, कोणासमोर बोलायचं?
हा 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 नाही होणार, बरोबर आहे, माझ्यासमोरच बोला, पण तसं नाही होणार, तसं नाही होणार काही.
गुन्हे मागे घेऊ म्हणले तरी अटक केले माणसं, केले का नाही 3 विनाकारण.
हा, ते स्पॉटला काही गोष्टी सापडल्या असत्या ते ठीक होतं. विनाकारण 3 उचलून नेले असं झालं. म्हणजे तुम्हाला म्हणजे काय याच्यात बोलवतोय म्हणून नाही, आम्ही पहिल्यापासून याच्यात मोडत नाही की काय म्हणतात ना ते कचाट्यात आला आणि मग बोलायला लागला, त्यात मी मोडत नाही. मोडायचं असतं तर तुम्हाला कशाला म्हणलं असतं तर आम्ही की चर्चा करूयात किंवा काय.
बरोबर.
बहुतेकदा आम्हाला फटका बसला बसला.
हो.
केशामध्ये आम्हाला दिलेला शब्द सरकारकडून नाही पूर्ण झाला, नाही झाला. आमचे लोक विनाकारण अटक केले आमचे शेवटी जे आहे मी माझ्या साहेबांना विशेष करून आजच्या सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकही भरती करणार नाहीत असा शब्द आम्हाला दिलेला होता सगळ्याच्या समक्ष.
एक मिनिट, एक मिनिट.
ते भरत्या करू नयेत आणि आपण केल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून का आमचं काय दुमत नाही त्याच्यामध्ये की मात्र ती आणि केसेस मात्र राज्यातल्या पूर्ण मागं घेऊन म्हणला होता, ते आणखी घेतलेल्या नाहीयेत. त्या तातडीनं जर ह्या 2-3 दिवसाच्या आत घेतल्या तर बरं होईल, म्हणजे पुढे चर्चेला आणखीन मोकळी वाट होईल त्या घेऊन. आणि आंतरवालीतल्याही गुन्ह्यातले आरोपी अटक करू नये म्हणले होते, ते पण केले. तर या पुढच्या काळात नोटिसा दिल्या त्या थांबून चार्जशीट घेऊन ते गुन्हे तुम्ही सरसकट वापस घेऊन म्हणलं होतं, ते जर घेतले तर आणखीन पुढे जाता येईल.
वेळ वाढवून द्यायची आहे का त्यांना? त्या बाबतीत तुमचं काय मत?
वेळेची आवश्यकता लागेल मला असं वाटत नाही. त्यांनी जर एकदा भाऊनी कागद वाचला, कारण आणखी नाही 8-10 थोडे दिवस नाहीत.
गरज पडल्यास
आम्ही 17ला बैठक ठेवली म्हणजे 24चा त्यांचा वेळ कमी केलेला नाही. हा सरकारचा गैरसमज असेल तर आमची विनंती, आम्ही तुमचा वेळ कमी केलेला नाही. 17ला याच्यासाठी की मागं काय घटना अशा घडल्या की आमच्या संग बोलले पण झाल्या नाहीत, त्यामुळे आम्हाला वाटलं की सरकार आपल्याला 24 डिसेंबरपर्यंत मराठ्यांना फसवी. पण त्यांनी आता येऊन सांगितलं की सरकारचं काम सांगितलंय, काय त्यांनी ड्राफ्ट दिलाय तेही मी रात्री वाचतो, म्हणजे उद्या मला मराठा समाजासमोर तो ठेवता येईल की अशा अशा स्वरूपाचा आहे म्हणून. मी समाजाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय कधी घेत नाही आणि आजही घेणार नाही, हे याच्यावरती मी ठाम आहे. फक्त एवढंच की आणखीन खूप वेळ आहे 24 डिसेंबरपर्यंत सरकार काही करू शकतं. जर ज्या नोंदी सापडल्या त्यानुसार जे शब्द ठरलेले त्या पुढचे त्यानुसार त्या 3 शब्दाला धरून जर केलं तर मला वाटत नाही 24च्या पुढे वेळेची सुद्धा गरज लागत. पण आम्ही समाजाशी उद्या चर्चा करतो या विषयावरती, मात्र 24 डिसेंबरच्या आत त्यानुसार द्यावं ठरल्याप्रमाणे, ही आमची तुम्हाला विनंती.
गरज पडल्यास वेळ वाढवून द्यायची तुमची तयारी आहे, सकारात्मकता आहे.
मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. पण मी तुम्हाला तेच सांगतोय पुन्हा पुन्हा की देण्याची गरजच पडणार नाही. भाऊने ज्यावेळेस ते कागद वाचतील ते लिहिलेला, त्यावेळेस भाऊच्या लक्षात येईल की वेळ वाढवण्याची गरज पडणार नाही आणि नाही पण. आता क्युरिटी पिटिशनचा भाऊने विषय घेतला, तोही याच्यात लगेच घेऊन टाकतो मी प्रश्न विचारण्याऐवजी की मराठा समाज त्यावेळेसही ते आरक्षण स्वीकारलेलं होतं, नाही असं नाही. आणि आता आमचं त्या आरक्षणाला विरोध असण्याचं मराठा समाजाचं काही कारण नाही, काहीच कारण नाही. पण NT VJNT सारखं ते टिकलच का? कारण ते जाते 50%च्या वर. हा मराठा समाजाच्या मनातला मूळ प्रश्न आहे, ते टिकलच का? पुन्हा पहिले पाळ्या आमच्यावर मोजायची वेळी मराठा समाजावर किती आरक्षण टिकणार नाही, पुन्हा तोच घोळ होणार आहे. त्यापेक्षा आम्ही ओबीसी आरक्षणात आमच्या नोंदी मिळाल्या, मराठा ओबीसी आरक्षणात Maharashtra तल्या मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे करून द्या. सगळा मराठा आणि कुणबी एकच आहे.
पण एकीकडे तुम्ही नोंदीबद्दल सरकारला शबाशी सुद्धा देतायत आणि त्यांनी जे काम केलंय त्याबद्दल तुम्ही खुलेआम मोठ्या दिलाने सांगताय की सरकार काम करते, बसलेलं नाही. मग आणखी चांगलं वेगवान चांगलं काम करण्यासाठी वेळ देण्यास काय हरकत? तुमचा सरकारवर विश्वास असाही बसलेला दिसतो.
वेग हे बघा, बसलोय असं नाही, खऱ्याला खरं बोलायची माझ्या समाजाला मला पण पहिल्यापासून सवय की आम्ही कधी खोटं बोलू ना. काम नाही केलं म्हणलं त्यावेळेस आम्ही काम नाही केलं म्हणून सांगितलं. नितीन करेर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती, त्यावेळेस नाही केलं म्हणलं यांनी काम. सरकारला बोललो सुद्धा आम्ही. आज सरकारनं काम केलंय, मराठा समाजालाही मान्य आहे की 54 लाख नोंदी मिळाल्यात, म्हणजे मराठा समाजाच्या लेकराच्या घरात आयुष्याची भाकर किमान गेली. फक्त आता जे पुढचे काय शब्द आहेत ती रचना करून त्यानुसार Maharashtra तल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं, याच्यासाठी सरकारनं 24 डिसेंबर पर्यंतचा वेळ घेतलेला आमच्याकडे, हे आमचं म्हणणं आहे. मग आता तुम्ही तो कागद भाऊनी वाचला नसेल तर तुम्ही ती वाचून घ्या रात्रीतून, आणखीन तुमच्याकडे 24 डिसेंबर पर्यंत वेळ आहे, त्यानुसार करून टाका. काहीही प्रॉब्लेम होण्याची गरज नाही, तुम्हाला क्युरिटी पिटिशन सुद्धा चालवायची गरज पडणार नाही. तुम्ही समाधानी होता, समाजही समाधानी होईल आणि समाजाला तीच अपेक्षा आहे. कारण समाजाला विचारल्याशिवाय मी काय करत नाही आणि करणार सुद्धा नाही. उद्याची बैठक होणार आहे, उद्याच्या बैठकीत चर्चा होणार आहे. सरकारचाही शब्दाचा सन्मान प्रत्येक वेळेस केलेला आहे, काही अडचण नाहीये. प्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही आम्ही आरक्षण घ्यायला नाकारलेलं नाही, पण ते टिकणार आहे का हा मूळ मोठा प्रश्न आहे, कारण ते पुन्हा तिथंच येत आहे. त्यापेक्षा नोंदी मिळाल्या मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे द्या, सगळं क्लिअर होऊन जातं. ओबीसीला धक्का लागत नाही, कारण आम्हीच ओबीसी आहे.
तुम्ही म्हणताय समाजाला विचारल्याशिवाय करणार नाही, पण आतापर्यंत समाजाला तुम्ही जे सांगितले ते समाजाने नाकारलं नाही, तसंच केलेलं आहे. पण तुम्ही स्वतः आता या ठिकाणी चर्चा केली, सरकारबद्दल तुम्ही फार सकारात्मक दिसताय, तर मग तुम्ही निर्णय घेऊन समाजाशी का नाही बोलू शकत की आपल्याला कायमचं मिळायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे आणि समाजाची भूमिका असू शकते?
नाही नाही, हे बघा, आम्ही समाज पुढे गेला नाही ही शब्द मी कधीच नाकारणार नाही. मीही समाजाच्या पुढे गेलो नाही हे पण समाज नाकारू शकत नाही, पण मला असं वाटतं की वेळ देण्याची गरज पडणार नाही. भाऊने जर एकदा ती चिठ्ठी कागद वाचला तर मला वाटत नाही की भाऊ म्हणते आम्हाला वेळ द्या, वेळ देण्याची गरज पडणारच नाही. 24 डिसेंबरच्या आत Maharashtra तल्या मराठा समाजाला सगळ्याला आरक्षण मिळेल.
तर गिरीश महाजन तुमच्या समोर म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण देणार. तुम्ही त्यांच्यासमोर म्हणताय की ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, मग आता कसा तोडगा यावर?
भाऊ बरोबर बोलले ना, ओबीसीला धक्का न लावता आम्हीच ओबीसी आहेत, आम्ही ओबीसीतच आहे, धक्का लागतच नाही.
तुमचं जे नेहमी म्हणणं असतं की
धक्का लागतच नाही.
सरकारला हे मान्य आहे का?
आम्हीच
तुमचं जे नेहमी
एकदम बरोबर. हे बघा, जे कुणबी आहेत ते ओबीसी आहेत, जे कुणबी आहेत तर माझ्या मतदारसंघातून पाहिलं तर म्हणजे 1.5 लाख लोक आहेत, तर त्यापैकी 1,88,000 सगळे कुणबीच आहेत.
नाही, बोलताना असं बोललंय 18 तारखेला
मग त्या ठिकाणी ओबीसीला धक्का कुठे लागतोय?
तेच
ज्याच्या नोंदी आहेत त्या ओबीसीत आहेतच ना.
म्हणून भाषणापूर्वी नेहमी म्हणतात
ज्यांच्या नोंदी नाहीत ते
18 तारखेला मुख्यमंत्री
आता नोंदी सापडल्या
सरसकट आहे.
जनतेने भेटतील हा विषय असं म्हटलं गेलं.
आहेत, नोंदीच्या आधारावर कायदा करावा आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावं अशी मागणी आहे.
अशी तुमची मागणी आहे.
माझी मागणी नाही, सरकारने ती कागद वाचावा, सरकारनं तो कागद वाचावा, रूल तोच आहे, सरकारनं वाचावा, सरकारनंच लिहून दिलेलं आहे, सरकारनंच लिहिलेलं आहे.
बरोबर आहे.
आम्ही
नोंदींच्या आधारे कायदा करावा आणि आरक्षण द्यावं.
मंत्र्यांच्या बोलण्यातनं असं दिसतंय की नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार. तुमची मूळ मागणी आहे की सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी समजा, ते साध्य होत नाहीये हे बोलण्यात.
होणार, त्यांनी भवनी चिठ्ठी वाचावी, लिहिलेला कागद वाचावा. Maharashtra तल्या मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देणार मी पहिल्यापासून सांगतोय. फक्त चिठ्ठी वाचावी, वेळ देण्याची गरज पडणार नाही. आणि मराठ्यांनाही कुणी दिलं तरी त्यांना डोक्यावर घेऊन मराठा नाचणारे आमची भूमिका आरक्षणाची आणि आम्ही त्याच्यावर ठाम आहे पहिल्या.
शेवटी.